तर जय शिवराय भावांनो, तर गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आजच्या एक नवीन खास ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर रुपेशराजे बलगुडे ब्लॉग यूट्यूब चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता चाललो आहे रनिंगला. तर रनिंगचा आपला आउटफिट बघू शकतो. तर आता वाजले बरोबर 5 वाजले. तर आता आपण तळे जायला चाललो आहे रनिंगला. तर आपल्याला ऑलरेडी 10 मिनटं लेट झाला आहे. तर आता फटाफट निघूया. तर आपली गाडीवर चला. तर आता आपण चाललेलो आहोत. तर आपण आता चाललोय तळ जायला. तर रस्त्यात आलोय मित्रांनो. तर आता आपण फायनली आलेलो तळ जायला. तर आपण आता मस्त की आत जाऊया राऊंड मारायला, मग बघूया पुढचे पुढं आपला वर्कआउट. तर मित्रांनो आता आपला वर्कआउट झालेला आहे. तर आपण आता आवरून बिवरून झालेलं आहे. तर आपले हात दुखायला लागलेत ना डेंजर, लय हात डेंजर दुखायला लागले. तर आता आपण जाऊया घरी, मस्तपैकी गार पाण्याने आंघोळ करू, कारण आता जरा जास्तच कंटाळा आला, त्यामुळे अंग पण असलं झालं. तर आता डायरेक्ट घरी जाऊ. तर आता आपण बघतोय डबे लावतोय, तर डबे लावूया पहिले. तर आज हात इतकी दुखायला लागलेत ना प्रॅक्टिस करून करून. आंघोळ करायची अजून मस्तपैकी छान छान तुझ्यासाठी रे. तर मित्रांनो आता आपण चाललोय डबे द्यायला. तर पहिले फटाक दिशेने डबे द्यायला जाऊया. तर डबे घेतलेत. तर आज ना इतकं घाण हात दुखतेत ना, कारण डबल मार, सिंगल मार, सिंगल मार, डबल मार, मान पुलअप्स मारून ना असली परत घाण परत हां म्हणजे असला हात बेकार दुखतात. तर परत संध्याकाळी पण एवढेच मारायचे, कारण किती मारले आज सकाळचे 500 डबल बार सिंगल बार असे 500 मारले, त्यामुळे हात असले दुखायला लागले. तरी आता आपली काम आहे ती तर केलीच पाहिजे. तर चला आता फटाक दिशेने डबे द्यायला जाऊया. तर आमच्या इथं समोरच आलं 5 मजली बिल्डिंगचं काम.
तर मोबाईल पण पकडू वाटेना, असला हात दुखतोय डेंजर. तर मस्तपैकी गार गार पाण्याने आंघोळ केली. टाक चल. कसं व्हायचं. तर आता आपण मस्तपैकी जेवूया. तर आज जेवणामध्ये स्पेशल आयटम बनवलेला आहे. तर दाल मखनी, मस्तपैकी चपाती, जिरा राईस, फुल कॉम्बिनेशन असणार आहे. तर आजचा स्पेशल ब्लॉग असणार आहे. तर दाल मखनीची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या दुसऱ्या चॅनलवरती अपलोड झालेली. हो, आलो आलो. तर बालगुडे मेस लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, तर फटाफट जाऊन जॉईन करा. तर आता आपण जेवून घेऊया, पेटपूजा करून घेऊया, कारण आता भूक लागली, सकाळपासून जेवलो नाही आज, वर्कआउट पण भरपूर झाला आहे आज, त्यामुळे आता. तर हे बघा, आजची भाजी आहे ही दाल मखनी, मखनी चटणी. तर आपण चाललोय. तर आता आपण डबे द्यायला आलोय मित्रांनो तुम्हाला. तर जेवण बिवण झालं मस्त की आज मस्त जेवणात होते दाल मखनी, चपाती, मेथीची भाजी, एकदम जेवण मस्त झालं. तर आता आता डबे द्यायचा टायमिंग झालं, तर डबे देऊया. डबे भरले, डबे आणले आता द्यायला. तर आता आलोय डबे द्यायला. त्यानंतर आपल्याला परत क्लासला जायचं आहे. तर आज क्लासचा टायमिंग आहे आपल्या 2चा, 2 वाजता क्लास आहे. तर थोडासा मोबाईल हलतोय त्यामुळं. तर आपले डबे बिबे देऊन झाले, त्यानंतर आलो घरी. तर आता चालू आहे, तर आपण आता चालू क्लासला. तर क्लासचा टायमिंग झाला आहे 2 वाजले. तर आज 2 वाजता क्लास आहे. तर आता 5 मिनिट राहिलेत.
फटाक दिशेने जाऊ आपण. तर ऊन तर लय लागतं, जरा पॅक होऊया आपण पहिलं आणि मास्क घालूया. तर आता तर मित्रांनो, आपण चाललोय आता जायला, त्या रनिंगचा वर्कआउट आहे. तर आता फटाक दिशेने जाऊया. तर उशीर झाला आहे आपल्याला. तर आलो घरी परत, तिथनं झाली कामं. तर आता जाऊ फटाक दिशेने. तर आपल्याला पूर्ण मोठा राऊंड मारायला लावला. तर आपण बऱ्यापैकी तर आपल्याला पूर्ण सी मारायला लावलाय. तर आपण आलो होतो डायरेक्ट, सर म्हणला सी. तर आज सी मारायला लावलाय पूर्ण, नाही त्यामुळे जरा बघूया कुठपर्यंत. तर नॉनस्टॉप.